आहे धनकुबेर मंदिर 6.5 एकरमध्ये, मी त्यांचा उद्धार निर्वाह करेल. आणि ज्या हसीना आहे त्या पण आता पंतप्रधान नाही आहे, तर त्यांना एवढं महत्त्वाचं नाही, ती एक साधारण बाई झाली. त्यामुळे तिला या देशामध्ये राहण्याचा, तिला VIP treatment द्यायचा, आपल्या भारत सरकारने हे चुकीचं काम करून तिथल्या मुसलमानांना आणखीन त्यांना बरगळत आहे की बुवा तुम्ही. मी धनकुबेर मंदिर संस्थापक अध्यक्ष श्री देवेंद्र महाराज, माझ्या मंदिराचं मी सर्व काही देखरेख करणारा मीच आहे. त्यामुळं बांगलादेशामध्ये आज आपल्या बांगलादेशामध्ये हिंदू बांधवावर जो अत्याचार होत आहे आणि आपल्या भारत सरकारच्या पंतप्रधानांनी जे चुकीची भूमिका घेतलेली आहे, हसीना यांना ज्या बाईला कोणतं पद नसून त्या बाईला आपल्या भारतात आणून ठेवलं, या गोष्टीमुळे तिथल्या स्थानीय मुसलमान चिडून आपल्या हिंदूंवर अत्याचार करत आहे. आणि अनेक वेळा आपण पाहतो, जेव्हा परदेशात काही प्रकरण घडतं तर आपल्या जे धनाढ्य पालक विद्यार्थी आणि धनाढ्य लोकं असतात त्यांच्यासाठी आपलं सरकार लगेच त्यांना घेण्यासाठी विमान पाठवतं. पण या बांगलादेशीवर आपल्या बॉर्डरवर येऊन उभे असलेल्या लोकांना हे आतंकवादी ठरवून आपलंच भारताचे सैनिक त्यांना गोळ्या झाडत आहे. आपल्या हिंदू लोकांवर आपलेच लोक अत्याचार करत आहे. ते बांगलादेशी तर करतच आहे, पण आपलेही लोक त्यांच्यावर अत्याचार करत आहे. त्यांना आपल्या भारतात परत येऊ देत नाही आहे. ही खूप मोठी खंताची बाब आहे. तरी भारत सरकारसाठी मी निवेदन करतो की जर त्यांच्यानी हे पालनपोषण होत नसेल तर त्यातले 108 हिंदू मी माझ्या मंदिर परिसरात, माझ्या आश्रममध्ये त्यांचं पालनपोषण, उदरनिर्वाह करण्यासाठी मी स्वतः त्यांची जिम्मेदारी घेण्यास तयार आहे. त्यांचं पालन पोषण, वस्त्र, निवारा व त्यांना रोजगार देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. सरकारने माझी मागणी मान्य करावी व तेथील बांगलादेशातील 108 हिंदू हे माझ्या आश्रमाला त्यांनी माझ्या आश्रमाला सुखरूप करावे अशी मी सरकारला जाहीर विनंती करतो व SDO या माध्यमातून मी निवेदन दिलं आहे आणि सगळे पंतप्रधान, राष्ट्रपती आणि गृहमंत्र्यांना निवेदन पाठवलं आहे. माझी एक आवाज, माझं हे बोलणं त्यांच्या कानापर्यंत पोहोचेल. तुम्ही मीडियाकर्मी मला सहकार्य दिलं त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.